वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञकर्म.
माझे नाव Dimple Kailas Waware. A P J Abdul Kalam. बालपणातील स्वप्न आयुष्यात खरी होतात का? ए पी जे अब्दुल कलामांच्या बाबतीत तरी हे नक्की म्हणता येईल की बालपणातील स्वप्न आयुष्यात खरी होतात. डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस या दिवशी चेन्नईजवळच्या रामेश्वर या गावी झाला. त्यांचं लहानपण या गावातच गेलं. या गावाचं वैशिष्ट्य.
माझे नाव श्रुती डोळे. आज मी तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवते. समस्त भारतीयांच्या अन्नातील महत्त्वाची चीज म्हणजे बटाटा. पण तुम्हाला माहीत आहे, हा बटाटा मुळात भारतीय नाही. तो भारतातला भारतात आला या पोर्तुगांमार्फत. पण बटाटा मुळात मूळचा पोर्तुगीजही नाही. त्यांच्याकडे हे पीक आलं दक्षिण अमेरिकेतून. तिच्याकडे पेरू आणि बोलिव्हाच्या बोलिव्हिया या देशात बटाटाचं पीक घेतलं जात असे.
माझं नाव प्रबुद्ध वानखडे. रिकामटेकडा म्हणजे बिनकामाचा निरुपयोगी माणूस. उगाच रिकामटेकडा बसू नकोस, काही तरी कर, असं सहज कुणीही कुणाला म्हणतात. ऐकलं असेल यात यातला रिकामा.